का अहो चिचा गोळा कर दिसा का तुम्हाला?
काय
चिचा जोडून घ्या ना, हे राहिलेलं आपण जमा करायचं.
हा मग राहिला ते कर ना गोळा, मग तुला का फाशी आली का आता?
तिकडे पडेल, इकडे पडेल, इकडे गमेला आणा, गोण्या आणा.
हा बरोबर बाई, मी नाही आणत तुझा आता. मी आता काय करतो, जा जातो किराणा करून आणतो, भाजीपाला घेऊन येतो.
हा गावात गेले का तुम्ही? येत नाही घरी
अरे येतो ना आता, पाणी वाजले किती टाइम झाला. हा मग बाजार आवरले जाऊ कमी.
का असाल तुम्ही?
मग आंध्रा कोणा सगळं किडकं काढकं येईल भाजीपाल्याला.
हा बाई ते
नाही वांग्याला ओलं राहते ती दिसते नाही.
हा अंधार पडल्यावर ना मी करू का मग जमा?
मग हा गज बारीक चिचा आहे, पण आता मी काय आणतोय, मग मी येतो जाऊन बाजारला.
काय हा जा ना मग.
आता सारखे चिचाच नको खाऊ जरा. दहा वर्षापूर्वी चिचा खात खात आली तरी तुला काही व्हाय ना, काय चिचा खाते आता?
पाहते चिचाचा आणि वाहण्याचा काय संबंध आहे का काही?
हा मग वाण्याचं काय?
तसं काय नसतं.
हा का, तो चिचा खाऊनच गाणं घातलाय.
हा
हा त्याच्यामुळेच काही व्हायना.
म्हणजे
मला एरी नाही लोक नाव ठेवती.
कोण काय म्हणलं तुम्हाला?
अरे साऱ्या गावात गेला का गल्लीने गेला का लोकांचे लांब पळाच्या मापासून.
हा
निपुत्री आला म्हणता निपुत्री, याचं तोंड पाहू याचं तोंड पाहू नका म्हणत्या.
मग मला म्हणते, मग मी काय
हा काय माहिती तू त्यांचं काय काय उखाडणार त्यांची तू?
कोण म्हणलं तुम्हाला? मला सांगा, मी जाते का? मी भांडायला जाते ना.
हा बघ तुम्हाला किती झाली त्यांची
हा आपण मग नाही झालं आम्हाला, मग काय करायचं? आम्ही काय तुमच्या दारात आहे का मला खायला?
नाही झालं म्हणजे काय? हा मग तुला माहिती येते काय हो?
हा
माल नाही होत एका दुसरी करून जातोय का बरं नाही तू बायको काय म्हणजे मग तुला काय टाकून देऊ राहिले तू राय काय ना
काय काय करून घ्या बरं ना, बायको करायची म्हणजे एवढं सगळं हात जाऊन देऊ काय मी? हा नाही नाही मला नाही चालणार असं. हा मी काय काम धंदा करत नाही काय? तर केलीच तुम्ही दुसरी बायको आणि तिला जर नाहीच काय झालं मग?
का बरं तिला खबर नाही बरं काय रे बरं मला सांग ना.
तुम्हाला माहिती आहे दोष तुमच्यात आहे का मायात आहे का तिच्यात आहे?
हा का?
हा
अरे अरे तू आज दोष आहे, तू सांगते राव राव तेच तेच. हा काही बोलायला इथे
मग मी पाहते नवरा करून दुसरा.
काय आला दातच बाहेर जावले ये हे आपले इष्ट केला वारीस नको का?
काय मग आपण ते करावं ना संग.
हा म्हणजे दोन नवरे एक बायको.
हा पोरं होईना म्हणून.
अरे मग माणूस करू शकतो दोन दोन बायका, म्हणून का ना दोन नवरे एक बाईक चालेल का?
कुठे लिहिलं असं सांगा मला.
हा
कोणी उठलं का पोर होईना म्हणून केली दुसरी बायको?
आणि मग तो असं म्हणतच नाही का बाबरावचा परपंच व्हावा?
हा नाही नाही मी नाही करून देणार तुम्हाला बायको बिको. हा हा जा
नाही मग असंच राहायचं का? अरे निपुत्री म्हणतील आपल्याला.
गपचीत गावात जा, किराणा घेऊन या,
हा हा हेच केलं तू आता दम देऊन देऊ.
भाजीपाला घेऊन या जा.
हा वा वांगे किती आणू फक्त?
बायका करायचं म्हणलं का पावसाळा ना दोघांचे आपण आहे का आपले तिसरं कोणी?
काही बाय कुठे ध्यानात आहे आपल्याला पोरं सोर आहे म्हणून.
काय मग त्याला वांगेच खाऊ घालचे झालं.
दुसरं काय तर
जा मटण आणा, अंडे आणा, काय नाही काय नाही, किती वांगे आणू?
बरं ते येते ना पैसे
काय पैसे कपाट ते याच्या खाली, साड्या खाली, साड्या खाली ना कपाट उघडा, साडीच्या गाड्या वर करा, तिथे चावी.
आता कपड चावी हा. हा. गाड्या वर करायच्या आणि त्याच्या खाली चावी.
हा चावी. जा किराणा बरोबर आणा.
हा किराणा सांग काय काय.
मागच्या वेळेस साखर दुकानात दिसून आले.
अरे हा ते काय झालं त्या पोराने दिली नाही बाजून, मला वाटतं झालं बाजारात घेतली पिशीन पळवलं मी.
हा बाजारात जाते का बाया पाहायला तेच कळत नाही मला.
म्हणजे
बायाकडे पाहूनच साखर राहिली ना दुकानात.
अरे बोलत होती ती बाई. हा
तुम्हाला बाईचं पोराचं एवढं याड लागलं ना, तुम्ही बाई सगळ्यात पोरगी घरी आणशाल.
हा
ते पोरा सगळं बाई घरी आणशाल.
काही डोक्यात फरक पडला का तवाल्या? काय बोल राहिली बकुळी?
माय नाही, आता मला असं वाटतं तुमच्या डोक्यात फरक पडला.
असं ना? हा बरोबर आहे. येऊ का?
नीट जा नीट या.
हा
मायापर्यंत का आता वागाळा आला तुमचा मग पहा.
आता पाय आता बाय जाताना रस्त्याचं तेव्हा टोळक पाय कसं बसले.
काय अहो ते तिकडे तुम्ही इकडून जा.
इतके नाले गप्पा चालू असतील त्यांच्या. नाही नाही इतके नाले गप्पा चालू असतील ते म्हणशील तेव्हा बकुळी बाब्या तेव्हा रानात आहे आणि ते म्हणतात पुत्री दोघं.
हा.
आता मला तुला जायचं रस्ता आपल्या तुला जायचं.
त्यांना सरळ सांगायचं नाही बायको हाय मला डोकं आला, मला पोराची गरज नाही, तुम्ही जा.
हा
कोण काय बोलत मला सांगा आल्यावर. नुसतं बायको करायला निमित्त लागत या माणसाला. आता लोक बोलल्यावर मग लगेच बायका करायचं काय? आणि नाही झालं पोरं तर मग काय करायचं? काही बी आपलं काम पडले ते नाही दिसना.
बरं काय चाललंय मग सागर तू?
काहीच नाही आता, हे निवांत आहे आता सध्या, काही कामा नाही काही नाही.
हा ना, कांदे बिंदे काढून झाले?
हा, कांदे बिंदे काढून झाले.
माझे वावर बिवर सगळे ना- नांगरून झाले, पण आता गहू आलाय काढायला.
हा का?
हा
हे आला बुवा बाबराव.
कोण? पुत्री काल असेल.
ए, प- ए, अरे काय ए का बरं पळू राहिले?
ये आयला, ये आयला,
अहो, त्याचं तोंड त्याचं तोंड पाहिलं दिवस चांगला
नाही बाजार नाही ए
हा, हा, इकडे ए, इकडे इकडे का भानगडे बाबूरावला पाहून का बरं पळू राहिले?
जात नाही. अहो, ते तोंड पाहिलं दिवस चांगला जात नाही.
कोण म्हणतं असं?
सगळे गावातले लोक सांगू राहिले.
अरे काय डोक्यात अंधश्रद्धा घुसल्या तुमच्या वाल्या. बरे गप्पा करीत होतो.
काय झालं?
विचारते शरद भाऊ, लय लांब सरक लांब राह.
अ इकडे अ सपकाळ काका येऊ इकडे इकडे.
ये राहिला काय झालं?
अरे आम्ही चार पाच जण बसलो होतो. लोकांचं असं म्हणणं आहे का तुझं तोंड पाहिलं का अं, तो दिवस चांगला जात नाही.
हा हा कशावरून?
काय माहिती, मग तोच प्रश्न मी त्यांना विचारून राहिलो नाही.
काय काय बावटलं ते?
त्याला पोरं होत नाही, पोरं नाही होत त्याला.
हा
निपुत्रिक आहे तो, निपुत्रिक.
हा आणि मग
दहा वर्ष झाले त्याच्या लग्नाला, पोर होईना ना.
मी अजिबात तोंड पाहत नाही, अजिबात तोंड पाहत नाही याच.
अहो तुम्ही सुशिक्षित शारीरिक हा
बांधू घ्या, बांधू घ्या तोंड.
हम्म तोंड बांधून घे.
पळा पळा, आपला दिवस नाही.
हो हो अहो असं नका करू, अन्याय नका करू बिचाऱ्यावर.
नाही नाही याच तोंड
नाही नाही, अख्खा दिवस खराब जाईना आपला.
नाही नाही अहो बाबूराव सारखे असे लय लोक आहे, त्यांना आयुष्यभर पोरं झाले नाही.
नाही नाही अहो पण हे हा लय काही ये ऑफिस या.
हा म्हणजे तुम्हाला अनुभव आले का?
आपेशी. हा
हा
अहो चुकीचे अनुभव आले. गावाचा आरोप बाबूराव असा आहे.
मी काय होत आहे का?
हा.
अरे हे देवाचा प्रश्न आहे, हे माझं ते काही पोरं चोर नव्हे.
अरे तेच मी त्यांना ए ए ढळ उडून
अरे काय काय नालायक लोक असतील रे.
तेव्हा याने डोळे झाकून घेतले.
अरे तुमच्या मेल्याच्या आधी डोळे जातील.
अरे सुशिक्षित माणूस दिसतो राव, कुशल चांगला ग्रॅज्युएशन शिकलेला असेल.
हा मेल्याच्या आधी.
मी तो म्हणतो बारावी दहावी का हो?
बोला ना.
तुमचं शिक्षण किती झालं?
हा पंधरा झाली ना.
आम्ही तोंडच पाहत नाही भाऊ. ए
अरे काय पंधरावी
अरे आता
आम्हाला ए
झाली? हा पंधरावी झाली म्हणतो.
आता शिकला तेवढा उकला रे, तर काय सांगावं याला?
अहो ही एकदम अंधश्रद्धा आहे तुमच्या डोक्यात. हा?
पण गावातले लोक सांगतात तसं.
ए अरे
आणि गावात लोक काय
अख्ख्या गावात.
आम्हाला अनुभव येईल, आम्हाला अनुभव येईल.
सांगतील काय?
काय
हा ऑफिसची याचं तोंड पाहिले होते दिवस चांगलं जात.
हा का? ए, ए, जा जा पळा तुम्ही.
चला पळून, पळा चला का काका पळा.
हा, जा जा पळा. हो काही मनावर धरू नका बाबराव
उद्यापासून त्या रस्त्याने येऊ नको.
ए तू नाही काय मला मी एक कर, चल बाजारात जायचं आपल्याला, चल भाजीपाला आणायला चाललो मी.
नाही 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 हा चाल चाल. हा काय घाबरू नको आणि कमकुवत मन करून घेऊ नको तुझं वालं.
हा चल. नाही रे मी नाही काय माझी बायको आहे बक्कम, ती मला फक्त कोणता म्हणतोय ना माझ्याजवळ घेऊन ये.
हा आणि पोर न होण्याचं कारण डॉक्टर डॉक्टर सांगतील ना का पोर होत नाही म्हणून, त्यांचं काय म्हणून धरू नको.
जर रे त्याच्या हातात धरून पिळील तर काय म्हणा. हा एक एका
हा चल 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 चल.
बायकोला सांगू. इकडे जा तिकडे कोण.
काय काय कर राहिले?
हा, अहो हे चारा नाही आम्हाला जाणार घरी एखादी भेंडी. काय झालं? आणला किराणा ते
अरे काच किराणा काच काय?
म्हणजे
अरे सारे रस्त्याने लोक मला नाव ठेवू सुटले.
का बरं?
काय बाजाराचे लोक नाव ठेवू सुटले.
काय म्हणे?
तशी तिला ती बाजारची पिशवी आपण तिला टाकून दिली.
मग पिशवी नाही आणली घरी? अहो वांगे बिंगे काय तर आणायचं घरी.
सारे लोक म्हणे याचं तोंड पाहिलं का कामच होत नाही म्हणून. आता हे शेऱ्या, तो सागऱ्या, तो कांगण्या, गोग्या, तो गोग्या तरी बरा रे, तो साप करायचा डायरेक्ट डोळे बाजून आला.
हा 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 त्याला किती पोर आहे?
हा याचं तोंडच पाहू नका म्हणून. आता काय माहिती किती काढले त्याला, आता आपण काय मोजायला गेलो त्याच्या.
म्हणलं डोळ्यान बिळ्यान बांधून आमचं काय पाप आहे म्हणा, नाही दिले आम्हाला देवानं.
हा हा मग मागून म्हणलं गाड्या हो येईल तुमच्या टाईम म्हणलं का आला.
हा
फक्त म्हटलं मा बायकोला कळू द्या म्हणलं, मा बायकोला जाणार नाही तुमचे पिळाला तर काय म्हणलं ध्यानात ठेवा म्हणलं.
हा सांगितलं का तुम्ही असं?
हा सांगितलं सांगितलं.
जाऊ का मग मी?
जाय तू, जाय जाय तू जाय, त्याचा बेतच पाय तो कांगण्या धर पाहिला.
आहे का ना? हा
तो तर म्हणे नाही तो तोंडात पाहायचं नाही म्हणा.
हा
बाई लोक इतके नाव ठेवायचं ना त्यापेक्षा ना मी एक बायकोच करून टाकतो, जाऊ दे. काल आपली इज्जत घालती.
तुम्हाला होतीन का पोरा बायकोचे?
अरे होतील तुला काय काय वाचत दोन दोन काढू देतो वाटलं तर. मग आता काय करते दोन दोन आणि मग जुळे आणि मग तुला काय वाटतं?
काय वर्षात? हा जुळे बरोबर. हा मग आता पण बाई कुठे पावा, कोण तयार होईन?
पाय पाय कोणाच तो बा व्यवहार फोन कर, तो मामाला फोन कर.
अहो तुमचं तोंड पण एखादी तयार तर
मामा म्हणा एखादी पोर पाय तो जावायला.
नाही का बाई?
अगं पाय काय माहिती काय
ते काय म्हणतील मला? ते ना आता काय वय राहिलं का लग्न करायला?
तो वय राहिले का माझा वाटू दे इष्टेक म्हणा कोणाला. हा लोक खा कावळे कुत्रे खातील ना.
बाई, तुमचं तोंड पाहून दिली पाहिजे बाई कोणा.
मग म्हणजे बा तोंडाला काय झालं?
हा अहो, ते दात पडेल आणि ते कसं दिसते का बरं?
खरू झाली का तोंडाला? मग दात बसून घेतो. मग आता काय सांगू, मग दात बसून घेतो.
हा मग असं करा, दात बसून घ्या. हा आणि मग लग्न करा.
तुम्हाला कोण बायको दिली तोंडा का भाऊ?
हा ना तर मला दाखल नव्हतं माझ्या पण तुम्ही मग.
मग तो कस काय मला पसंत केलं? मग तुला आधार केलं का?
हा
आणि मला कुठं होतं रस्त्यावर?
अहो, पहिली पद्धत कशी होती ते ना पाहिलं मी काय म्हणते, तुम्हाला जे लोक हसत आहे ना त्यांना सांगा मला बायको बाय म्हणून.
काय बोलायचे बापुळे कोणला? हा त्याला कसं काय सांगू मी?
मग
ते आता जवळ येते नाही मावाला, त्याला कसं काय म्हणू? हा इतक्या नालायक लागले म्हणजे सोपी का ते? हा जवळ मा फायदा तर चांगलं घुसून आणलं नाही, पण मा फायदा होत नाही त्याला माहिती.
कोण करायचं बाई तुम्हाला बायको?
म्हणजे पुत्री ही मी ना आता ना तो एक जवान पोरगी करून आणतो, मग तिला टपकन पोर होती. आता तो विषय संपलाय. तुला एक सांगतो, हा तू हा येणच माझ्याजवळच आहे, पण तुला पोरसर नाही होत.
माझा विषय संपला. हा हा
जगाचं ऐकल्यापेक्षा बा तुला करून द्यायला काय हरकत आहे मला?
करा करा करा, मी काहीच म्हणत नाही, फक्त पोरं झाले पाहिजे.
हा हा मग तेच म्हणतो मग पोर तोच मांडीव पहिलं पहिलं तो मांडीव खेळायला.
हा मी सांभाळेन. जा या बायको घेऊन
हा हा मग त्या गोग्याला म्हणू का मग?
म्हणा ना गुग्या असं तेच कोणी पाहुणे तर मग देईन.
थांब गोग्या, ए गोगे, अरे इकडे हा पाय हा ना
हा, फोन लावा ना. इसरे ते काय कर तुम्ही बी.
हॅलो,
बोला.
अरे बाबराव बोलतोय.
अरे कस काय आठवण आली आज?
अरे भाऊ असं झालं अहो, तो काय सांगतो, बायकोचा मला थोडा विचार बसला.
हा काय?
ए बायको पाहिजे ना मला एखादी.
अरे ती वहिनी आणील ना मला धरून.
नाही रे भाऊ, आताच विचार घेतला आम्ही.
हा
मग ते म्हणा मग पाय विचारून एखाद्याला.
मी सांगत. हॅलो, अहो मी काय म्हणतो ते म्हणलं मला एखादी सवत द्या पाहून.
हा बोला वहिनी. हा अरे बापरे, नाही एकदम वहिनी तुम्ही माझ्या मनातलं बोलले बर का.
अहो काय सांगा तुम्हाला, माझ्या नवऱ्याला पाहून लोक पळून जाऊ राहिले.
हा बरोबर बरोबर.
मग ते कसं काय नाही एखादं झालं का मग माझ्या नवरा हिंडन फिरन माणसामध्ये.
हा
हा
वहिनी पोरगी आहे पण जवान पोरगी बर का.
जेवण आहे
हा
चल पोर म्हातारी घाला.
कशी चल ना आम्हाला म्हातारी जेवण. मग
आईला काय डोक्यात फरक पडला का?
अहो जेवण म्हण राहिले
जेवणच पोर पाहिजे.
हॅलो, इकडे बोला इकडे बोला.
बर का, द्या तेवढं पाहून.
हो वहिनी, अहो मी आहे ना तुमचं अभिनंदन करतो.
हा
जगातील पहिली महिला अशी आहे का ती मला सवत आणा म्हणती, परंतु आम्हाला मूलबाळ होऊ द्या.
हा अहो मग तेच झालं ना, आम्हाला दोघाला नाक नाही ना गावात वागायला.
नाही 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 या बाय वहिनी, खूप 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 अभिनंदन तुमचं वालं.
हा तेवढे द्या पाहून मग. हा चालेल चालेल, ठेवू का?
हा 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 नक्की नक्की पाहतो. हो त्यांना द्या माझ्याकडे पाठवून.
हा मी काय म्हणते,
ठीक आहे.
काय म्हणतो तुला?
तुम्ही जा बरं, ते म्हणे मी देतो म्हणे पाहून.
हा काय
लगे नऊ उतरणी पोरगी म्हणे, आता पाहिजे लोक कसे पाहतच राहतील.
अरे जेवण पोर आहे म्हणलं तुला सांगतो, वर्षात दोन दोन पोर होते पाय बा. तर काय सांगा बकुळे, आता ये ये जे मायापासून लांब पळत होते ना, ते ना त्या पोरी पाहत राहतील तर बाबरावने काय आणली वस्तू.
तुम्ही जा. हा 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 तुम्ही पुढे आणि पोरं माग.
हा, हा.
नवतरणी बायको आहे म्हणून ती केलं मला विसरच नाही बरं का.
नाही ना आपण,
हा नाही तर मी तुमची पोरच नाही सांभाळणार.
अगं आपण एकाच याच्यात राहू, कुठे जाणार आपण?
हा मग ते हा हा जा हा बस हा हा जा जा.
एकाच वावरात, एकाच घरात, हा? एकाच ठिकाणी जेवायला.
बायकोचं येड लागलं होतं, पण जाऊ दे, लोक पण लई नाव ठेवत होते. आता जर दिले ना ते मुलगे काकाने बायको पाहून लगेच वाजून घ्या म्हणा आणि लगेच घेऊनच या, लय चांगलं होईल, लोक नाव तर नाही ठेवायचं. नाही मला तर दिला का होईल.
काय करू, मला तर डोकं पण चालत नाही. काय करणार आहे आता? झाली लाईफ बरबाद सगळी. कसा थोबाड इकडून नसतं केलं लव्ह मॅरेज, नसतं केलं काही, कशाला काय झालं असतं.
अरे इकडे चिच्या खाली येऊन बसेल का? हे काजल, अगं मी घरी गेलतो तुझ्यावाल्या.
का गुगे काका, बसा ना.
अरे खास एक आहे ना तुझा तुझा विषय आणलेला आहे मी.
हा का?
हा आहे का निवांत?
बसा ना इकडं, बसा ना. काय नाही, निवांतच आहे ना.
जरा डोकं शांत आहे ना तुझं वालं?
हा शांतच आहे. आज तुम्हाला तर माहिती आहे, जसं मा नवरा गेला निघून तसं मा डोकं काय व्हायलंय काय नाही, तुम्हाला सगळी परिस्थिती माहिती आहे माझी आता.
हा अहो हा त्याच्यामुळेच आहे ना मी आहे ना, तू तरी एक दिवस विचार करीत असेल फक्त, पण मी सकाळ संध्याकाळ तुझ्या भविष्याचा विचार करतो.
हा
तुला आहे ना त्याचा विषय सोडून दे आता.
आता विषय तर सोडूनच द्यावा लागला, त्याला दुसरी भेटली.
हा आणि अजून तुझं किती वय आहे, अजून पुरी जिंदगी जायची ना तुझी,
आता बावीस चालू आहे.
आहे ना?
हा
मग कमीत कमी पन्नास वर्ष तरी माणूस जगतो ना. हे बाय तुझ्यासाठी आहे ना चांगलं स्थळ आणले मी, फक्त तुझी इच्छा आहे का मला सांग.
इच्छा काय करते, जर त्याने बी याच्यासारखं केलं, करून घ्यायचं, सोडून द्यायचं.
नाही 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 मग तो मी काय कामाचा मग?
त्याचे सगळे अंडे पिल्ले माहिती आहे, खूप सज्जन माणूस आहे, चांगला आहे.
हम्म.
आणि त्याच्या संग तू फक्त थोडस त्याची जी समस्या आहे ना, जे देवाधिकामध्ये लागलेले लग्न माणूस कासाठी करतं मला सांग बरं.
काय लेकरं बाळा संसार होण्यासाठी.
हा, अहो त्याच्या लग्नाला पंधरा वर्षे झाले आणि त्याला अजूनपर्यंत पोर होईना.
हा. पंधरा वर्ष लईच म्हातारा आहे काय ना मग?
हा, नाही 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 पस्तीस चाळीस वय येईल. आणि तुझं किती आहे म्हटली?
बावीस.
काहीच हरकत नाही. हे बा, एक दोन वर्षामध्ये पोरं सोर होणे. आणि अतिशय महत्वाचं, अतिशय महत्वाचं, आतापर्यंत जगामध्ये एक बी स्त्री अशी नाही का ती ना सवत करून आणा मला म्हटली ती.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याची जी बाय त्याची बायको तिथं आहे.
म्हणजे त्याची बायको तिथंच आहे काय?
आणि तो विचार मला इतका आवडला, तुला सुद्धा आवडेल.
हा.
तिचं सुद्धा इच्छा आहे का तुला पोर सोर व्हावा आणि तुझं पोर सोर तिच्या मांडीवर खेळावा.
हम्म. नाही तर तिने ना गोड बोलून करून आणि तिकडं मला चांगलं ठेसून काढावा.
अजिबात नाही. अरे मी जबाबदार ना त्याला, मी जबाबदार आहे त्याला. ती सवती म्हणजे तुम्ही बहिणी बहिणी सारख्या राहशाल करून सांगितलं त्यांनी.
हा ना.
हा, तर तू आनंदाने लग्नाला तयार होई होती का?
चालेल मग पोराला घेऊन या, कसं आहे काय आहे.
हा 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 तुला डोळ्या खाली घालायचंय का त्याला, बघायचंय का?
हा.
मोठा होईल.
हा मग घेऊन या ना तुम्ही.
घेऊन येऊ का मग?
हा.
का मी?
हा घेऊन या.
ठीक आहे ठीक आहे, येतो मी लगेच. हा हा, इथंच थांब, इथंच थांब.
हा मग मी इकडंच थांबते नाही का. हा. बाई चांगला असला तर बरं आहे, नाही तर त्याने करावं तीन चार नऊ बारा बसावा तोंड इचकून परत.
बस हा नवरा लक्षाची मांडी करून एक मिनिटात फक्त.
हा चल.
काय करू?
मी बोललो होतो ना, हीच ती मस्त आहे ना.
हा हं.
हा, हे बाय, त्याची अपेक्षा कळली, त्याच्या मंडळीची काय अपेक्षा आहे ते पण कळलं. मी सर,
तुमचं नाव काय?
माझं ना बाबराव.
बाबूराव.
हो
बाबूराव गंज मोठं लांबलचक नाव आहे, पण मग हाईट लयच कमी आहे.
हे काय आता सारखं राहायचं
अगं तुला काय करायचं आहे थोडीशी विनोदी बुद्धी आहे त्याचीवाली बर का.
हे पायाला पाय लागणार, हाताला हात लागणार आहे, तोंडा तोंड लागणार आहे.
तुला तुला इतका खुश ठेवील ना तो, विनोद करू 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 विनोद करू करू ना पोर सोर असं मस्त होऊन जाईल.
हम्म हम्म
तुला आता काय सांगावं.
हा.
आजचा खेळाचा पोर होईल आपलं.
हा, तू मला मग
आपण टेन्शन घ्यायचं नाही. मला बायको पहिली, फक्त पोर स्वारा करताना तुला करायचं मला.
हम्म. काय नाव आहे तुमच्या बायकोचं?
अं, माझ्या बायको हा बकुळ आहे ना.
हा का?
हा.
पण जीव लावीन ना मला?
अहो इतकी जीव लावी तुला पुरीवानी.
हा तुम्हाला माहिती आहे, एक तर मा पाठीमाग कोण नाही.
अरे माझ्यावर भरोसा ठेव ना, माझ्यावर भरोसा ठेव ना.
नाही नाही नाही. आणि माव ठेव ना बाई.
हा,
तो नाव काय मला सांग.
माझं नाव काजल आहे.
अरे बस, लय भारी जमलं आपलं, काजल आणि बाबूराव.
आता अजिबात उशीर करू नका.
नाही काय आता लग करून घेऊ, म्हणजे मला कामाला लागायला.
या लगेच कोर्टात जाऊ बर का, कोर्टात जाऊ रजिस्ट्रेशन करू, चालेल ना? आणि चला बरं,
म्हणजे कसं आपल्याला टपकन वर्ष आता एकाच पोरसं झालं ना, म्हणजे माझी पहिली बायको आहे ना खुश राहील.
चला.
पहिले पोर तिच्या मांडव देत थांब रे, पहिले पोर तिच्या मांडव देऊन टाकायचे.
काढू का गाडी? गाडी गाडी काढू का मग?
हा, मग आपण पोरं काढीत राहायचे, ते पोरं खेळत राहील. चल
चालन,
चला,
चल.
फक्त पहिले वाट लागली तशी लावू नका.
नाही नाही नाही, पाय बरं.
नाही कोर्टात जाऊ अगोदर, आता लग्न लावू आणि मग घरी जा. हा, आणि मग
अरे क्वार्टर फुल लग्न लावायचंय का रे? इकडे गेलो कुठेतरी पण आलोय मळ्यात.
हा.
हे पाहून घे आपलं चारा चोरा ते ते हिरव.
हा.
हा? हे बघ आपली येर पाय मोठी. ए बकुळी, ते बकुळी कुठे चालली?
हा.
काय आम्ही आलो, तू पुढे चालली का?
मी पाहिलंच नाही तुम्हाला.
पाय आता. अगं काय
आणली काय?
हा यो.
हा का?
पाय ग.
चांगली बाई.
कशी पाय हाय.
हा चांगली. म्हणजे तिला सर सांगितलं ना पण?
सगळं सांगू सांगू शिकून आणलंय.
हा ना.
हा हा येच
तुम्ही काय यांच्या?
हा मीच मी बकुळा.
मावाली पहिली.
हा.
हम्म.
चालेल.
बरं चल, बरं चला मग आता घरी जाऊ. हा हा, चल.
हा.
हो चला.
चल चल चल. तुम्ही दोघीच्या मध्ये घ्या मला दोघीच्या मध्ये घे.
हा हा
असं राग येईल ना तुला परत. म्हणजे पाय लगेच लगेच तुझं जात.
बरं चला ना आता.